TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील खाजगी शिक्षण संस्थेची शाळा उरुळी देवाची हद्दीत असून या शिक्षण संस्थेला संपूर्ण बंदिस्त कंपाऊंड असून या शिक्षण संस्थेच्या आवारात पडलेले पावसाचे पाणी मात्र बिनधास्तपणे कंपाऊंडला मोऱ्या काढून रस्त्यावर खुलेआम सोडले असल्याने या पाण्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. तसे हे पावसाचे पाणी संस्थेने स्वतंत्र ड्रेनेज लाईन टाकून त्यात सोडले पाहिजे, परंतु खुलेआम भिंतीला मोऱ्या पाडून रस्त्यावर सोडले आहे. कंपाऊंडच्या आवारातच या पावसाच्या पाण्याची विल्हेवाट लावणे गरजेचे असताना देखील अरेरावी करत भिंतीला मोऱ्या पाडून रस्त्यावर पाणी सोडले आहे. या रस्त्यावर सोडलेल्या पाण्यामुळे वाहतूक कोंडी तर होतेच, परंतु आत्ताच नव्याने तयार केलेला रस्ता देखील खराब झाला आहे. संपूर्ण संस्थेच्या आवारातून येणारे पाणी इतके असते की ते पाणी रस्त्यावरून खालच्या बाजूला सर्वे नंबर 27 मधील अनेक घरांच्यात देखील घुसून सामान्य नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणची पाहणी करून संस्थेस नोटीस देऊन या पाण्याची विल्हेवाट त्यांच्याच आवारात करण्यास सांगावी, अन्यथा नागरिकांकडून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.